मितेशला न्याय देण्यासाठी विविध संघटनेने घेतला पुढाकार. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. मितेशला न्याय मिळवून देण्यासाठी विविध संघटना व सर्व ग्रामस्थ यांनी मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरण्यासाठी निर्धार केला. मितेशच्या मारेकऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी सर्व संघटना, पंचक्रोशीचे ग्रामस्थ यांनी एक निर्धार केला. जोपर्यंत मितेशला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही पाठपुरावा करणार. शासनाला आमची विनंती आहे की मारेकऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी सर्व ग्रामस्थांनी केलेली आहे. गडपगावचे ग्रामस्थ व सर्व संघटना एकजुटीने या लढ्यामध्ये उतरत आहेत. यावेळी उपस्थित श्री विजयभाई पाटील, उपाध्यक्ष आकादेवी शेतकरी संघटना गडप, माजी सरपंच कराव, श्री सदानंद ठाकूर माजी सैनिक, श्री निरंकार पाटील सचिव आदर्श युवा संघटना ग्रामस्थ, मंगेश पाटील, नित्यानंद पाटील, राजेंद्र कडू, निशांत पाटील युवासेना अधिकारी, सुभाष म्हात्रे, मिथुन पाटील, राजेंद्र कोठेकर, ऋषिकेश कडू, अनिकेत पाटील, रोशन पाटील, जयेंद्र पाटील, शार्दूल कोठेकर, गणेश राऊत आदी मित्रपरिवार उपस्थित होते.
आज आपल्यासमोर माजी सैनिक आहेत. अ, दादा, काय नाव आपलं आणि मितेशच्या संदर्भात आपण काय सांगाल?
माझं नाव सदानंद लक्ष्मण ठाकूर, माजी सैनिक. मितेश हा अतिशय होतकरू आणि गोड स्वभावाचा मुलगा होता आणि एक प्रचंड त्याच्याकडे ऊर्जा होती की कंपनीमध्ये तो दोन दोन शिफ्ट करायचा की जेणेकरून त्याचं कुटुंब सुखी व्हावं.
अ, मितेशची ही घटना घडली आणि अख्खा गाव गडब अ, शोकाकुल आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
नक्कीच मितेश हा त्यांच्या सर्व मित्रांमध्ये सलोख्यानं अतिशय प्रेमानं वागायचा आणि सर्वांना सहकार्य करायचा. आणि आज संपूर्ण या काराव म्हणजे कारावमध्ये सात पाडे आहेत, या संपूर्ण तरुण पिढीवर, या तरुणावर एक शोककला पसरलेली आहे.
एक खेळाडू होता त्यांच्यातला, आपल्याशी खूप चांगलं त्याचा संबंध होतं, त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच मी गडपंत जेव्हा रात्री वा वाकला येतो तर कधी कधी माझ्याकडे स्कूटी नसते आणि हा जर दिसला तर मला नेहमी म्हणायचं, काका तुम्हाला मी घरापर्यंत सोडतो. नाही म्हटलं तरी तो घरी घेऊन यायचा मला.
अ, जी अलिबाग ठिकाणी ही जी घटना घडली त्याबद्दल काय सांगाल?
अतिशय वाईट वाटतं, कारण अलिबाग हे पर्यटन क्षेत्र आहे. प्रचंड महसूल त्या नगरपालिकेला आणि शासनाला मिळत असतो, परंतु सुरक्षेच्या दृष्टिकोनातून यांच्या याकडे पूर्ण दुर्लक्ष झालेलं आहे असं मला नक्कीच वाटतं.
धन्यवाद दादा. आपल्यासमोर एक खेळाडू दादा आहे. दादा, काय नाव आपलं?
माझं नाव नित्यानंद गजानन पाटील.
अ, मितेश हा एक चांगला खेळाडू होता, गावामध्ये त्याचं नाव होतं, छोटी छोटी मुलं त्याचं चांगलं प्रेम होतं. मिते मितेशच्या संदर्भात काय सांगाल?
मितेश हा एक आमचा चांगला खेळाडू होता, चांगला होतकरू मुलगा होता. तर त्याची अलिबाग येथे जी हत्या झालेली आहे त्या हत्येचा सर्वप्रथम आम्ही ग्रामस्थ म्हणून निषेध करतो. तसेच मितेशच्या मितेशला आणि मितेशच्या परिवाराला पूर्णपणे न्याय मिळावा अशी आम्ही गव्हर्नमेंटकडून अपेक्षा बाळगतो.
मितेशला जर समजा न्याय मिळणारच आहे, त्यांना शिक्षा होणारच आहे, आपण आपल्या पद्धतीने कशी पावलं उचलणार आहात? एक खेळाडू म्हणून आपला जो मितेश होता त्या संदर्भात.
खेळाडू म्हणून मी सांगू इच्छितो की अशा प्रकारच्या घटना या व्हायला नको. जर अशा प्रकारच्या घटना जर होत असतील तर आमचे खेळाडू, तरुण वर्ग या पूर्णपणे लढ्यामध्ये उतरून मितेशच्या परिवाराला तसेच मितेशला न्याय मिळेपर्यंत हा आम्ही लढा लढत राहू.
धन्यवाद. आपल्या गावातला दादा एक होतकरू खेळाडू मितेश हा आपल्यापासून आज तो दूर गेलेला आहे आणि गेल्या काही दिवसापूर्वी कॅन्डल मोर्चा हा गडप गावातून निघाला होता. आपल्यासमोर गावाचे एक नागरिक आहेत. दादा, काय सांगाल मितेशबद्दल?
अ, मितेश हा होतकरू तरुण होता. आज तरुणामध्ये त्याची एक वेगळी क्रेज होती आणि त्याची अलिबाग येथे झालेली दुर्दैवी हत्या याचा आम्ही पहिला जाहीर निषेध करतो. आज तरुणामध्ये एक चीड निर्माण झालेली आहे. गडप गावाच्या याच्यामध्ये सामाजिक संघटनामध्ये चीड निर्माण झालेली आहे, ग्रामस्थामध्ये चीड निर्माण झालेली आहे की एक क्षुल्लक कारणावरून त्याची हत्या होते. या हत्येचा आम्ही जाहीर निषेध करतो एक ग्रामस्थ म्हणून आणि त्याला न्याय मिळवण्यासाठी ग्रामस्थ म्हणून आम्ही सर्वतो प्रयत्न प्रयत्न करू. तरुणामध्ये आम्ही जनजागृती करू, गावागावामध्ये फिरून आम्ही त्याच्यासाठी लागणारा जो काही खर्च लागेल त्याच्या न्यायालयीन लढा लढ्यासाठी तो आम्ही त्याला देण्याचा प्रयत्न करू आणि हा जलदगती न्यायालयात लवकरात लवकर हा खटला चालावा आणि मितेशला लवकरात लवकर न्याय मिळावा एवढीच माझी इच्छा आहे.
दादा, गावागावातून आवाज उठतोय, मितेशच्या मारेकऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी, अन्यथा हा सगळा मोर्चा जो आहे गावकऱ्यांचा तो शासकीय अधिकाऱ्यांपर्यंत धडकेल, याबद्दल काय सांगाल?
निश्चितच शासकीय अधिकाऱ्यांवर रायगड पोलिसांची जबाबदारी आहे, शासनाची जबाबदारी आहे आणि शासन दरबारी आम्ही मूक मोर्चा आज आमच्या सहकार्याने पण झाला, मूक मोर्चा काढू अथवा आम्ही जे तरुणामध्ये जेवढी लढाई लढता येईल ती रस्त्यावर लढाई लढायची ताकद आम्ही आज या ग्रामस्थ गडप ग्रामस्थाचे तरुणा तरुणातून ठेवलेली आहे. त्याच्यासाठी आम्ही पूर्णतः सक्रिय सक्रिय होऊ आणि या मितेशला न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न करू.
धन्यवाद. आज आपल्या समोर आदर्श संघटनेचे काही पदाधिकारी आहेत. दादा, काय नाव आपलं?
माझं नाव निरंकार पाटील.
मितेशला न्याय देण्यासाठी आपण कोणतं पाऊल उचलणार आहात?
मितेशला न्याय देण्यासाठी जेणेकरून जितका जास्तीत जास्त लोकांचा सहभाग घेता येईल, लोकांच्या सह जनजागृती करून सर्वांना एकत्रित करून सदर घटनेचा जाहीर निषेध आम्ही हा मागच्या रविवारी कॅन्डल मार्चच्या माध्यमातून नोंदवलेला आहे. पण जास्तीत जास्त या लढ्याला कसं तीव्र स्वरूप देता येईल, हा न्याय मिळेपर्यंत आमचा हा लढा अविरतपणे सुरू असेल.
मारेकऱ्यांना कठोर कठोर शिक्षा हवी असं सगळं जनतेकडून येत आहे. आपण काय भूमिका घेणार त्या संदर्भात?
एक सामाजिक संघटना म्हणून जी गेली जिल्हा आणि राज्य स्तरावर आम्ही कार्य करत असताना देखील जे कार्य करत आहोत, त्या माध्यमातून जितके सामाजिक कार्यकर्ते आहोत, सामाजिक बांधिलकी जपणारा प्रत्येक कार्यकर्ता आम्ही या लढ्यामध्ये एकत्र आणण्याचा प्रयत्न करू. आणि या घटनेमध्ये ज्या आमचा जो गावातला युवक हा मृत्युमुखी पडलेला आहे त्याला सर्वतोपरी न्याय देण्यासाठी अखेरपर्यंत लढा देण्यासाठी आम्ही सक्षम आहोत.
धन्यवाद. आज आपण गडप या ठिकाणी आहोत. आपल्यासमोर दादा आहेत. अं, दादा, काय नाव आपलं?
माझं नाव विजय सुखदेव पाटील.
अं, आपल्याकडे कोणती संघटना आहे?
सर्व आमच्याकडे आम्ही आई आकादेवी प्रकल्पग्रस्त शेतकरी सामाजिक संस्था गडप.
अं, मितेशला न्याय देण्यासाठी आपण कोणतं पाऊल उचलणार आहात?
आमच्या शेतकऱ्यांच्या वतीने आज जी आपला सूचित करतो की अलिबाग येथे घडलेली घटना ही अत्यंत निंदनीय व दुःखनीय आहे. या घटनेचा तीव्र प्रसार संपूर्ण समाजामध्ये उठलेला आहे. मितेश पाटील सारखा होतकरू मुलगा आज गुन्हेगारी प्रवृत्तीला बळी पडलेला आहे. अशा या वृत्तीला कुठेतरी आळा घालायला पाहिजे. या आळा घालण्यासाठी आम्ही समस्त शेतकरी बांधव, समस्त ग्रामस्थ जी हवे ती शासनाच्या दरबारी कोणतीही हे करण्यास आम्ही तयार आहोत.
अं, दादा, पण त्या गु- गुन्हेगारांनी ज्यांनी हे का- कार्य केलंय, काम केलंय, त्यांच्यावर बरेचसे गुन्हे दाखल आहेत पोलीस स्टेशनमध्ये. त्या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
ज्या ती घटना घडली याचा अर्थ असा होता की शस्त्राने तयारी नाही होती. अशा या गुन्हेगार प्रवृत्तीच्या मुलांना याचा अर्थ की यांचा पूर्व इतिहास हा सुद्धा गुन्हेगारी वृत्तीचा आहे. त्याच्याकडे एक रायगड पोलिसांना आमची कळकळीची विनंती राहील, शासन दरबारी विनंती राहील की यांना कठोरात कठोर शिक्षा व्हायला हवे आणि ह्याच वृत्तीची पुनरावृत्ती होऊ नये आणि तरुण पिढीला या गोष्टीपासून दूर ठेवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
बरं, मितेशला न्याय देण्यासाठी आपण पुढे होणारच आहात, परंतु शासनाला एक काय संदेश देणार तुम्ही की जे काही मारेकरी आहेत मितेशला, त्यांना कठोरात कठोर शिक्षा होऊन जर शिक्षा नाही समजा झाली, त्यांना बेल जर झाली, तर पुढचं पाऊल कसं असणार आपलं?
शासन दरबार जर मितेशच्या मारेकऱ्यांना शिक्षा जर झाली झाली नाही तर आम्ही मूक मोर्चा काढू, आंदोलने करू, वेळ आल्यास तर आम्ही रस्त्यावर सुद्धा उतरू.
धन्यवाद.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.